तुळजापूर प्रतिनिधी. तुळजापूर शहरातील गोलाई परिसरात स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर चौकात नवीन डिकमल होत असून सदर बांधकामासाठी लाखो रुपयेचा निधी प्राप्त झालेला असताना सुद्धा जुने साहित्य वापरून डिकमल बनवत असल्याने सदर कामाची तात्काळ चौकशी करून कार्यवाही करण्यात यावी या मागणीसाठी तुळजापूर येथील आम आदमी पार्टी शहर अध्यक्ष किरण यादव यांनी जिल्हाधिकारी व मुख्याधिकारी नगर परिषद यांना दहा मार्च रोजी निवेदन सादर केले आहे. सदर निवेदना निवेदनात असे नमूद करण्यात आले आहे की तुळजापूर शहरातील गोलाई परिसरामध्ये स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर चौक येथे जुने गोलाई पाडून त्या ठिकाणी नवीन शासकीय निधी मंजूर करून डिकमल करण्यात येत असून सदर डिकमलीसाठी वापरण्यात येणारे साहित्य हे जुन्या वापरात असलेले तसेच पायाभरणीसाठी रस्त्याच्या बाजूला पडलेले दगड असे निकृष्ट साहित्य वापरून सदर डिकमल बनवण्यात येत असून लाखो रुपयेचा निधी असताना सुद्धा नवीन बांधकामासाठी जुने साहित्य वापरण्यात येत आहे. सदरील कामाच्या गुणवत्तेबाबत प्रश्न निर्माण झाला असून हे डिकमल अनेक वर्ष राहणार असून तुळजापूरच्या सुशोभीकरणाच्या दृष्टीने निकृष्ट साहित्य वापरले जात आहे. जुने साहित्य वापरून बांधण्यात येणारे डिकमल तात्काळ थांबवावे तसेच सदर प्रकरणी चौकशी करून दोषीवर चौकशी करून कठोर कार्यवाही करण्यात यावी असेही या निवेदनात नमूद करण्यात आले असून या निवेदनावर शहराध्यक्ष किरण यादव यांची स्वाक्षरी आहे.